नमस्कार, आज आपण तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण इथे तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण तुरीची डाळ नेहमीप्रमाणे शिजवून घेतलेली आहे. दहा मिनटं भिजवून ठेवल्यानंतर आपण कुकरमध्ये व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. तर इथे शिजवताना डाळीमध्ये आपण टोमॅटो, कढीपत्त्याची पानं आणि हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे डाळ आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि आता आपण ती डाळ घोटून घेणार आहोत. तर डाळ घोटून घेतल्यामुळे आमटी छान तयार होते. तर इथे आपण कोणतंही वाटण न करता ही आमटी बनवणार आहोत. तर इथे डाळ शिजल्यानंतर गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे डाळ व्यवस्थित अशी मिक्स होते. तर आपण डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आमटीला छान दाटसरपणा येतो. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ आपली पाण्यामध्ये छान मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तेल छान कडकडीत असं गरम करायचं आणि मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी छान होते. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. पाव चमचा मोहरी तडतडू द्यायची, म्हणजे छान असा खमंगपणा येतो. पाव चमचा जिरे, मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण इथे चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि इथे आपण लसूण ठेचून घेतलेला आहे. तर इथे चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घ्यायचा, म्हणजे छान असा खमंगपणा येतो. तर इथे आता फोडणीमध्ये आपण लसूण परतवून घेणार आहोत. लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण लसूण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता लसणाचा रंग बदललेला आहे आणि आता इथे छान अशी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. तर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर ही आमटी मी थोडीशी तिखट बनवत आहे. तर इथे मी दीड चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती लाल तिखट वापरू शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झालेले आहेत आणि आता आपण डाळ पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण आता फोडणीला देणार आहोत. तर छान अशी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि इथे आता आमटीला आपण एक उकळ येऊ द्यायची आहे. आमटी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची, छान खमंग अशी आमटी तयार होते. तर इथे आता कुकरमध्ये आपण डाळ शिजवलेली, तर कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आता चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. तर इथे आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आमटीला आपण छान उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आमटीला एक ते दोन मिनटं उकळ येऊ द्यायची, म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आमटीला एक उकळ येऊ द्यायची. तर ही आमटी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर ही एक आमटी असेल आणि गरम भात असेल तर मस्त जेवण, अगदी दोन घास नक्कीच जास्त जेवाल.
तर इथे आमटीला छान अशी एक उकळ आलेली आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपण उकळ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. अतिशय खमंग आणि चविष्ट अशी ही आमटी तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपली ही तूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे गॅस बंद करायचा आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.